But here are five I bet you're thinking where to travel next.
I'm trying the
But it's too expensive. Imagine a round
विश्वास ठेवा, ही मुलगी आज या जगात नाही. काही सेकंदाच्या रील बनवण्याच्या नादात या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ती माणगावजवळील कुंभे येथील एक तीनशे फूट खोल दरीत कोसळली आणि जीवाला मुकली आहे. रील स्टार असलेल्या या मुलीचा अचानक झालेल्या मृत्यूनं सर्वांनाच धक्का बसलाय.
अं, हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे आपण दिसतो समोर.
हा तेच, हा समोर जात. येस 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 पुढे ये. अं, हे इथे बघ, हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक अं, शंभर दीडशे अं, हे फूट खाली अं, इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
मुंबई माटुंगावरून ही तरुणी आपल्या सहा मित्रांसोबत पावसाळी सहलीसाठी या भागात फिरण्यासाठी आली. मात्र दुर्दैवानं तिची ही सहल शेवटची ठरली. प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलेली सत्तावीस वर्षीय तरुणी अन्वी कामदार ही सोळा जुलै रोजी मित्रमैत्रिणींसोबत कुंभे येथील कड्यावर इंस्टाग्राम रील बनवण्यासाठी आली होती. कड्याच्या टोकावरील अरुंद आणि निसरड्या रस्त्यावरून जात असताना तिचा पाय घसरून ती तीनशे फूट खोल दरीत पडली. तिच्यासोबत असलेल्या मित्रमैत्रिणींनी ही माहिती जवळील माणगाव पोलीस स्थानकात दिली. माणगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी त्वरित जवळच्या बचाव पथकांना बोलवून घेतलं. विळे येथील शेलार मामा रेस्क्यू टीम देखील तातडीनं तिथे पोहोचली. पण पाऊस आणि अतिशय धुकं असल्यामुळं आणि अपुऱ्या उपकरणांमुळं काहीच करणं शक्य होत नव्हतं. कोलाड रेस्क्यू टीमचे सागर दहिंबेकर हे त्वरित आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. त्यांनी माणगाव येथील वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर यांना सदरचा कुंभे परिसर अधिक परिचयाचा असल्यामुळं संपर्क साधला असता ते देखील तातडीनं आपल्या सहकाऱ्यांसोबत निघाले. जवळपास दुपारी एकच्या सुमारास इथे पोहोचताच बचाव कार्य सुरू करण्यात आलं. बचाव कार्यासाठी जोखीम घेऊन दरीत उतरलेले तरुण साधारण पंधरा मिनिटातच दरीत पडलेल्या मुलींपर्यंत पोहोचले. तोपर्यंत ती मुलगी मृत्यूशी झुंज देतच होती. त्यामुळे या सर्वांनी मिळूनच मुलीला स्ट्रेचरवरती सुरक्षित बांधलं आणि साधारण शंभर फूट अंतर स्ट्रेचरवर उचलून आणलं. त्यानंतर महाड येथील सीस्केप रेस्क्यू टीमचे चिराग मेहता आणि ओम शिंदे रेपलिंग करत दरीमध्ये उतरले आणि बचाव कार्याला वेग आला. शेलार मामा रेस्क्यू टीमचे सदस्य आणि इतर मदतनीसांनी अतिशय जखमी अवस्थेत असलेल्या अन्वीला स्ट्रेचरसह रोपच्या सहाय्यानं वर ओढून काढलं. त्यावेळी तिचा श्वास हळूवार चालू होता. तात्काळ रुग्णवाहिकेतून तिला माणगाव उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु तिथे पोहोचण्यापूर्वीच अन्वीचे प्राण गेले असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये कुंभे आणि देवकुंड हे धबधबे पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध आहेत. इथे पावसाळ्यात असंख्य पर्यटक येत असतात. त्यात अतिउत्साही तरुण तरुणी रील आणि फोटो काढण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता उत्साहाच्या भरात नको त्या धोकादायक ठिकाणी पोहोचतात.
फिरण्यासाठी आलेली एक सत्तावीस वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली. घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला. यामध्ये साधारण तीन तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले. त्या मुलीला पहिला आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास शंभर मीटर वरती आणलं. त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोपच्या सहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश आलं. पण दुर्द दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती. आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु शेवटास त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही. कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात, आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात, एकानी रील बनवली, ती त्यांनी समाज माध्यमांवर प्रसारित केली, तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे, त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे, तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोहोचतोय. आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे, ज्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे, आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत. मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता. तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे, तिथून वसणे वाचणे अगदी अशक्य आहे. तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा, दुसऱ्याचं पाहून तिसरं, सोशल मीडियावर सध्या दुसरं काही चाललेलं नसून एकानी रील बनवले तर त्यांनी बनवलेली रील, तशीच पोज, तसेच फोटो, तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसंच गाणं, हे सगळं आपण करत आहोत. तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी. तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये, हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे. कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत, बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या दर्या मुलं मुली दर्यामध्ये पडत आहेत, पाय घसरून पडत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्सिडेंट्स होत आहेत. तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी.
आमच्यासाठी, रेस्क्यू टीम्ससाठी, रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती, आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचलोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात. त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी. परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये, अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे. पर्यटकांना, तरुणांना, तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कसे कशा प्रकारचं पर्यटन करावं. तेथे येऊन हुल्लडबाजी, तेथे येऊन डीजे वाजवतायत, तेथे येऊन रिस्की पॉईंट्स, अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत, गोलांट्या उड्या मारतायत, काहीही करतायत रील्सच्या नावासाठी, फोटोसाठी. सगळं का करतोय हे आपण? निसर्गामध्ये येताय तर निसर्ग पाहायला या, निसर्ग ऑब्झर्व करायला या. निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची चेष्टा करू नका. माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे, निसर्गात या, निसर्गाचा आनंद घ्या, परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून. आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या. उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे, इथे ते पोहोचायचं आहे, अशी अशी रिस्की जागा आहे, ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल. कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.